गुरुवारची सकाळ देहू नगरीतील तमाम नागरिकांसाठी दुःखद ठरली. श्री संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज Shirish Maharaj More यांनी गुरुवारी सकाळी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी आई, वडील, मित्र आणि होणारी पत्नी यांना लिहिलेल्या चार चिठ्ठ्या समोर आल्या आहेत. यातून त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचे दिसून येत आहे. या चिठ्ठ्यांमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांनी पहिली चिठ्ठी आपल्या मित्रांसाठी लिहिली. त्यात ते म्हणतात, प्रिय आकाश, मनीष, अक्षय, अजय आणि सर्व मित्रांनो, मी युद्धाच्या मैदानातून पळून जातोय हे मला ठाऊक आहे, पण तुमच्याकडे हात जोडून विनंती करतो, माझ्या आई वडिलांची काळजी घ्या. माझ्या बहिणीला चांगले स्थळ पहा आणि तिचे लग्न लावा. माझ्या डोक्यावर प्रचंड कर्ज आहे. मुंबई सिंगवी सतरा लाख, बचत गट चार लाख, सोने तारण सव्वा दोन लाख, गाडी सात लाख आणि किरकोळ ऐंशी हजार रुपये. गाडी विकून काही फिटेल, पण उरलेलं कर्ज तुम्ही मिळून काहीतरी करून फेडा. मला ठाऊक आहे मी हे सहज करू शकलो असतो, पण लढण्याची ताकद आता नाहीये, मला माफ करा. तर दुसरी चिठ्ठी त्यांनी कुटुंबासाठी लिहिली. प्रिय बाळा आणि संपूर्ण कुटुंब, तुम्ही लढत राहा, हार मानू नका, आयुष्य थांबवू नका. मी संपलोय, पण तुम्ही अजून खूप मोठं होणार आहात. मी हतबल झालोय म्हणून पूर्ण विराम देतोय. स्वतःची काळजी घ्या आणि आयुष्याला पुढे न्या. Shirish Maharaj More यांच्या टियाचा कार्यक्रम पार पडला होता आणि एप्रिलमध्ये त्यांचा विवाह होणार होता. तिसरी चिठ्ठी त्यांनी होणाऱ्या पत्नीसाठी लिहिली. त्यात त्यांनी लिहिलंय, आपली कहाणी आता कुठे फुलायला सुरुवात झाली होती आणि मी तुला असं सोडून चाललोय. माझ्या वाईट काळात तू माझ्या सोबत होतीस, माझ्या प्रत्येक निर्णयात माझ्या सोबत उभी राहिलीस, पण मी तुला न्याय देऊ शकलो नाही. मी तुझी स्वप्न तोडतोय, त्याची मला जाणीव आहे. तुला एका चांगल्या मुलासोबत सुखी पाहायचं होतं, पण तुला फक्त दुःख दिलं. कृपा करून पुढे जा, आयुष्य सुंदर कर, खूप मोठी हो. चौथी चिठ्ठी त्यांनी आपल्या आई वडिलांसाठी लिहिली. त्यात त्यांनी लिहिलंय, प्रिय मम्मी पप्पा, दीदी, वयाच्या तीसव्या वर्षी जे काही मिळवायचं होतं ते तुमच्या पाठिंब्यामुळे सहज मिळालं. तुम्ही माझ्यासाठी खूप काही केले, पण मीच आता सोडून चाललोय. कधी कधी सर्व मिळवूनही माणूस हरतोच. मी हरलो, मी थांबतोय, याचा संपूर्ण दोष माझा आहे. तुम्हाला एकटं टाकून जातोय, मला माफ करा. तुमचाच पप्या. Shirish Maharaj More यांनी उचललेल्या या पावलामुळे सध्या देहू नगरीवर शोककळा पसरली आहे. शिरीष महाराजांचं सामाजिक आणि आध्यात्मिक कार्य प्रचंड मोठं होतं. विविध संघटना संस्थांच्या मदतीने त्यांनी महाराष्ट्रभर धर्मजागरण केलं होतं. मात्र आता त्यांचं असं जाणं हे पोकळी निर्माण करणार आहे.